समृद्धीवरचा प्रवास महागणार. 1 एप्रिलपासून टोलमध्ये 19% वाढ. वाहन चालकांच्या खिशाला लागणार कात्रे. नागरिकांना मोठा दिलासा. HSRP number plate लावण्यासाठी मुदतवाढ. 30 जून 2025 ची नवीन डेडलाईन समोर. गोहत्येचा गुन्हा वारंवार करणाऱ्यांवर मकोका लावणार, देवेंद्र फडणवीस यांचा हा इशारा. नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. कोठडी संपल्यानं फहीम खानला आज कोर्टामध्ये केलं जाणार हजर. शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरची थेट हायकोर्टामध्ये धाव. तातडीने सुनावणी होणार. सत्र न्यायालयानं जामीन फेटाळला. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये. मृत्यूला पोलीस जबाबदार. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालामध्ये हा ठपका. पुण्याच्या हिंजवडीमध्ये बस जळीत कांड. ड्रायव्हरनेच बसला पेटवून चौघांना जिवंत जाळलं. पगार कापल्याच्या रागातून हे कृत्य. गोलंदाजांची धार दिसणार आणि फलंदाजांची तारांबळ उडणार. IPL आधी BCCIने घेतला मोठा निर्णय. कोरोना काळातला नियम बदलला.